हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी मुलांना आपल्याला एखादा जेव्हा लेसन शिकवायचा असेल, विषय कुठचाही असो, पण एखादा लेसन शिकवायचा असेल आणि पूर्णपणे इंग्लिशमधून शिकवायचं असेल तर आपण कशा पद्धतीने त्यांच्याशी त्यावेळेला बोलायला हवं हे सांगणार आहे. आता हा लेसन जरी पालक म्हणून तुम्ही घरी शिकवत असाल तरीही इंग्लिशमधून शिकवताना उपयोगाचा आहे. शिक्षक म्हणून शाळा कॉलेजमध्ये किंवा क्लासमध्ये तुम्ही शिकवत असाल तरीही उपयोगाचा आहे. थोडक्यात सगळ्यांसाठी उपयोगाचा असा लेसन आहे आणि त्यामुळे निश्चित पहा, उपयोग नक्कीच होणार आहे. करूया आपण सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा वेळेबद्दल आपण बोलतो. वेळ म्हणजे वेळेबद्दल बोलतो असं नाही. दुपारी 12पर्यंत जर आपलं लेसन शिकवायची वेळ असेल तर आपण मुलांना गुड मॉर्निंग म्हणू. गुड मॉर्निंग दुपारी 12पर्यंत आणि दुपारी 12 नंतर संध्याकाळपर्यंत कधीचीही वेळ असेल, कधीची म्हणजे 5 वाजेपर्यंत, 5:30 वाजेपर्यंत अशी जर वेळ असेल तर आपण गुड आफ्टरनून असं म्हणून सुरुवात करतो. त्यानंतर मुलांना आपण सांगतो की आता अमुक अमुक टॉपिक आज आपण शिकणार आहोत. आता हे जेव्हा आपल्याला बोलायचं आहे तेव्हा आपण इंग्लिशमध्ये बोलू की we are going to learn dash dash topic. We are going to learn dash dash topic. Dash dash म्हणजे जो कुठचा टॉपिक असेल तिथे त्या टॉपिकचं नाव तुम्ही घालून तुम्ही म्हणू शकता. एकतर आपण गोईंग टू ही रचना करून हे म्हटलं, we are going to learn dash dash topic, किंवा आपण प्लेन फ्युचर टेन्समध्येही बोलू शकतो, साध्या भविष्यकाळात, we will learn dash dash topic. We will learn dash dash topic today. आज we will learn dash dash topic today. आज आपण डॅश डॅश टॉपिक शिकणार आहोत. आता हा टॉपिक शिकणार आहोत हे आपण सांगितलं. आता पुस्तकं काढा असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू, so take out dash dash books. So take out dash dash books. आता बुक्स कुठची काढा हे तुम्हाला काय जी हवी असतील, काय शिकवायचं असेल ते बुकचं नाव घालायचं. ते फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणू शकता, so please take out history books. So please take out geography books. So please take out workbook. Even वर्कबुकमधलं जर काही तुम्हाला समजावून सांगायचं असेल तरीही तुम्ही वर्कबुक असं म्हणू शकता. अशा पद्धतीने जे काही तुम्हाला काढायला मुलांना सांगायचं असेल तो तिथे शब्द घाला आणि वाक्य सेम ठेवू शकता. बुक्स मुलांनी काढली, त्यानंतर आपण पेज नंबर कुठचा, लेसन नंबर कुठचा हेही सांगावं लागतं. तर त्यावेळेला आपण म्हणायचंय, please open page number 44. Please open page number 44. म्हणजे 44 नंबरचं पान उघडा.
We are going to do lesson number 16. We are going to do lesson number 16. We are going to do म्हणजे आपण करणार आहोत लेसन नंबर 16, 16वा धडा. हेच वाक्य आपण असंही म्हणू शकतो, we will learn lesson number 16 today. We will learn lesson number 16 today. आपण लेसन नंबर 16 आज शिकूया. आता मुलांनी पुस्तकं काढली, पेज नंबर ओपन केलं, लेसन नंबर समोर आला आणि आपण शिकवायला सुरुवात केली. आता शिकवायचं काय आहे हे प्रत्येक विषयानुसार, प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळंच असणार आहे, पण कॉमन वाक्य काय असतील ती मी आज सांगते. तर मग आपण त्यानंतर बोर्डवर लेसन नंबर आणि लेसनचं नाव हे आपण लिहितो नेहमी. त्या पद्धतीने बोर्डवर लेसन नंबर आणि लेसनचं नाव लिहून झालं आणि मग मुलांना आपण सांगू शकतो की I am writing important points on the board. I am writing important points on the board. मी बोर्डवर महत्त्वाचे मुद्दे लिहिणार आहे. मी बोर्डवर महत्त्वाचे मुद्दे लिहिते किंवा लिहितोय. आणि त्यांना जर सांगायचं असेल की तुम्ही ते सगळे वहीत लिहून घ्यायचे आहेत, असं जर बोलायचं असेल तर इंग्लिशमध्ये आपण म्हणू, and you all please take these notes in your notebook too. And you all please take these notes in your notebook too. आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या वह्यांमध्ये ह्या सगळ्या नोट्स लिहून घ्या. आता लिहून घ्या हे मराठीत म्हटलंय, सेम टू सेम इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर आपण असंही म्हणू शकतो, and you all will write down all the points in your notebooks. And you all will write down all the points in your notebooks. आणि तुमच्या नोटबुक्समध्ये, वह्यांमध्ये तुम्ही हे सगळे मुद्दे लिहून घेणार आहात. असं आपण सांगितल्यानंतर लेसनला आपण सुरुवात केली शिकवायला. सुरुवात केल्यावर एखादा पॉइंट असेल जो कठीण आहे आणि तुम्हाला विचारायचं आहे मुलांना की समजला का पॉइंट तुम्हाला, तर आपण ही गोष्ट इंग्लिशमध्ये बोलू शकतो, have you understood this point? Have you understood this point? हा पॉइंट, हा मुद्दा तुम्हाला समजला का? आणि जर विचारायचं असेल की नसेल समजला तर आत्ताच विचारा, नसेल तुम्हाला समजला तर आत्ताच मला विचारा. तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू, if you have not understood, ask me just now. If you have not understood, ask me just now. If you have not understood, ask me just now. मला आत्ताच लगेच विचारा. कोणी समजा विचारला मुद्दा आणि तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे तर मग आपण म्हणू शकतो, yes, okay, your doubt is clear to me, I will explain that point. Okay, your doubt is clear to me, now I will explain that point. म्हणजे आपण म्हणतोय की हो, तुझी शंका मला समजली, मी आता तुला समजावून सांगतो.
त्यानंतर तो मुद्दा तुमचा तुम्ही समजावून सांगा. आता समजावून कसं सांगायचं हे त्या त्या टॉपिकनुसार वेगवेगळं असेल. महत्वाचे वेगळे वेगळे वाक्य जी मध्ये मध्ये आपल्याला बोलावी लागतात मुलांशी, ती आज आपण बघतोय. समजा असं इमॅजिन करूया की कोणतरी पाठीमागे कंटिन्युअस बोलतंय, मुलगा किंवा मुलगी, तर त्या मुलाला जर आपल्याला म्हणायचं असेल की कोणीही वर्गात आता बोलायचं नाहीये, सगळ्यांनी शांत बसायचंय, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू की nobody has to talk in this lecture, nobody has to talk in this lecture, everyone must sit quietly, everyone must sit quietly. कोणीही आत्ता बोलायचं नाहीये, सगळ्यांनी शांतच बसायचं आहे. फक्त तुम्हाला जेव्हा प्रश्न असतील, शंका असतील, तेव्हा हात वर करून मला तुम्ही विचारा. असं जर म्हणायचं असेल तर आपण म्हणू, but if you have any doubts then you can raise your hand and ask me. But if you have any doubts then you can raise your hand and ask me. Raise your hand म्हणजे हात वर करून, आस्क मी मला विचारा. If you have any doubts याचा अर्थ काहीही शंका असली तर हात वर करून मला विचारा. आता समजा दोन चार मुलं अशी कंटाळलेली, झोपटलेली बसली आहेत, तर त्यांना आपल्याला जागा करायचंय आणि तर तेव्हा आपण इंग्लिशमध्ये म्हणू, those students over there on that last bench, please sit straight. Those students over there on that last bench, please sit straight. म्हणजे ती मुलं जी अशी कंटाळलेली बसली आहेत शेवटच्या बाकावर, त्यांनी सरळ बसा आधी. Keep your eyes open, keep your eyes open म्हणजे डोळे उघडे ठेवा. झोपटलेली अगदी झाली असली तर आपण त्यांना सांगू डोळे उघडे ठेवा आणि ऐका लक्षपूर्वक, आणि ऐका लक्षपूर्वक, and listen carefully, and listen carefully. हे सगळं तुम्हाला परीक्षेत येणार आहे, हे सगळं तुम्हाला परीक्षेत येणार आहे. All these things are going to come in the exam. All these things are going to come in the exam. किंवा all these things will come in the exam. All these things will come in the exam. म्हणून पूर्णपणे समजून घ्या, म्हणून पूर्णपणे समजून घ्या. So get it understood, so get it understood किंवा so understand it properly, so understand it properly. सगळं समजल्यानंतर जर मुलांना सांगायचं असेल की ओके, माझं आता शिकवून झालेलं आहे, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू की yes, now I have taught everything. Okay, now I have taught everything. आता तुम्हाला पाठ करण्याची तुमची जबाबदारी, आता हे सगळं पाठ करण्याची तुमची जबाबदारी.
तर आपण इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे की now it's your responsibility to learn all these things. Now it's your responsibility to learn all these things. म्हणजे आता ही तुमची जबाबदारी आहे हे सगळं पाठ करणं. मग समजा होमवर्क द्यायचा असेल, म्हणजे गृहपाठ द्यायचा असेल, तर आपण काय म्हणणार? Now take down the homework. Now take down the homework म्हणजे आता होमवर्क लिहून घ्या. आता लिहून घ्या म्हणायचं असेल तर टेक डाऊन न म्हणता आपण असंही म्हणू शकतो, so now write down the homework. So now write down the homework म्हणजे होमवर्क लिहून घ्या. आणि मग होमवर्क तुम्ही डिक्टेट करा त्यांना. डिक्टेट करणं म्हणजे सांगणं आणि मुलं लिहून घेत आहेत, त्याला आपण म्हणतो डिक्टेट करा. म्हणून मग तो होमवर्क तुम्ही नंतर डिक्टेट करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला म्हणायचं असेल की हा होमवर्क करणं कंपल्सरी आहे, कोणीही कारणं सांगायची नाहीये, होमवर्क करूनच आणायचं आहे, असं आता जर सगळं बोलायचं असेल तर मग पहिलं वाक्य, हा होमवर्क करणं कंपल्सरी आहे. इंग्लिशमध्ये it is compulsory to complete this homework. It is compulsory to complete this homework. दुसरं वाक्य जर पुढे म्हणायचं आहे कोणीही कारणं नाही सांगायची, तर इंग्लिशमध्ये आपण म्हणणार nobody will tell me excuses. Nobody will tell me excuses किंवा nobody will give me excuses. Nobody will give me excuses. सगळ्यांना पूर्ण करून उद्या मला दाखवायचंच आहे. सगळ्यांनाच तो पूर्ण करून उद्या मला दाखवायचा आहे. इंग्लिशमध्ये आपण म्हणू everyone has to finish it and show it to me tomorrow. Everyone has to finish it and show it to me tomorrow. आणि नंतर आता लेसन संपला, तो क्लास तुमचा जो असेल, लेक्चर तुमचं असेल तेही संपलं, तर मग एंड लेक्चर करताना काय म्हणणार तुम्ही की okay, today is over, today's work is over असंही म्हणू शकता. Okay, today's work is over म्हणजे आजचं काम संपलेलं आहे. टुडेज लेसन is over असंही म्हणू शकता. आजचा धडा संपलेला आहे शिकून. Today's lesson is over. आपण आता उद्या भेटूया. Will meet tomorrow. Will meet tomorrow. Bye. Thank you very much for watching this video today. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Bye bye.